ICC champion ट्रॉफीचा अंतिम सामना हा दुपारी सुरू होणार आहे. भारतीय संघ यासाठी तयार झालेला आहे. भारत विरुद्ध न्यूझीलंड असा हा सामना होणार आहे. या सामन्याकडे संपूर्ण जगाचं लक्ष आहे. दुबईतल्या आंतरराष्ट्रीय क्रिकेट स्टेडियमवर हे दोन्ही संघ एकमेकांसमोर उभे ठाकलेत, एकमेकांना भिडणार आहेत. सन 2000मध्ये न्यूझीलंडनं अंतिम सामन्यात भारताचा पराभव केला होता. त्यानंतर हे दोन संघ पुन्हा एकदा आमने सामने आले. त्यामुळे आता भारताला हिशेब चुकता करण्याची नामी संधी आहे. चॅम्पियन ट्रॉफीवर नाव कोण कोरणार याकडे साऱ्यांचं लक्ष आहे. भारत विरुद्ध न्यूझीलंड असा हा अंतिम सामना होतोय. दोनही संघ हे फॉर्ममध्ये आहेत, त्यामुळं अटीतटीची लढत होईल. क्रिकेट प्रेमींसाठी ही एक मोठी पर्वणी असणार आहे. तर भारत विरुद्ध न्यूझीलंड असा हा सामना होणार आहे. 25 वर्षानंतर हे दोनही संघ एकमेकांसमोर उभे ठाकलेत. भारत संघ विजयी व्हावा यासाठी भारत देशामध्ये सर्वत्र पूजा अर्चा सुद्धा केल्या गेल्यात. तर या संदर्भात विश्लेषण जाणून घेऊयात. आपल्यासोबत क्रीडा समीक्षक दर्शन आवास्कर जे जोडलेले आहेत. दर्शनजी, जय महाराष्ट्रामध्ये स्वागत. थोड्याच वेळात अंतिम सामन्याला सुरुवात होईल. कोण विजयी होईल आणि जर भारत विजयी होणार असेल तर काय कारणं असतील, जर न्यूझीलंड विजयी होणार असेल तर त्याची काय कारणं असतील?
येस, सर्वांना गुड मॉर्निंग आणि Jai Maharashtra. जगदीश, बरोबर बोललास. आज दोन्ही पण तुल्यबळ सामने, आज दोन्ही पण तुल्यबळ, दोन्ही पण टीम्स आहेत, दोन्ही पण टफ टीम आहेत आणि दोन्ही पण आतापर्यंतच्या लीग मॅचेसमध्ये आणि सेमीफायनलमध्ये दोन्ही पण चांगल्या टीम्सना हरवून आज दोन्ही पण टीम फायनलमध्ये पोहोचलेल्या आहेत आणि चांगली फायनल आपल्याला एक बघायला मिळेल असं मला तरी वाटतं.
हम्म
आणि जर विचार केला तर भारताच्या साईडून जर आपल्याला प्लस पॉईंट बघायचे असतील तर भारताने काय गोष्टीवर आपल्याला कॉन्सन्ट्रेट करावं लागेल, तर भारताला जे सुरुवातीच्या ज्या ओव्हर्स आहेत म्हणजे रोहित शर्मा, आपल्याला एक बॅटल बघायला मिळणार आहे रोहित शर्मा वर्सेस न्यूझीलंडचे सगळे फास्ट बॉलर.
हम्म
त्यानंतर मिचेल सँटनर वर्सेस विराट कोहली, कारण विराट कोहली आतापर्यंत लास्टच्या 5 मॅच मध्ये 6 वेळा, तो 6 मॅच मध्ये तो 5 वेळा लेग स्पिनर आउट झालेला आहे. तर आपल्याला एक बॅटल चांगली बघायला मिळेल. जर त्यांनी जर सँटनर वर्सेस चांगला खेळला आणि जर सँटनरच्या ओव्हर चांगला खेळून काढला विराट कोहलीनी मिडल ऑर्डर मध्ये आणि त्याला त्याच्याबरोबर जर श्रेयस अय्यरची जर चांगली साथ मिळाली, कारण श्रेयस अय्यर हा स्पिनरला चांगला खेळतोय आणि दोघांची पार्टनरशिप होणं फार गरजेचं आहे, कारण श्रेयस अय्यर आणि विराट कोहली दोघांना एकमेकांना कॉम्प्लिमेंट खूप चांगल्या प्रकारे करतात, एकमेकांना सांभाळून घेतात.
हम्म
जर स्पिनर आला तर श्रेयस अय्यर 6-4 मारून विराटचं प्रेशर रिलीज करतो आणि फास्टर मध्ये आला तर विराट कोहली फास्टरच्या चांगल्यावर खेळून काढतो. सुरुवातीच्या ओव्हर जर विराट रोहित शर्माने जर चांगला खेळून काढले, जर न्यूझीलंडचे फास्ट बॉलर आहेत, हेनरी थोडासा लास्ट मॅच मध्ये थोडा नी इंजुरीमुळे थोडासा तो इंजुर्ड आहे, पण मला असं वाटतं होपफुली तो आज मोठ्या मॅच आहे असल्यामुळे तो खेळेल. आणि आपल्याला बघायला आवडेल की रोहित शर्मा आणि न्यूझीलंडचे सर्व फास्ट बॉलर यांच्यामध्ये आपल्याला बॅटल बघायला मिळेल. कारण जर रोहित शर्मा जर चांगलं खेळला तर रोहित शर्माला कोणी अडवू शकत नाही आणि तो एवढा मोठा मॅच विनर आहे. मला असं आठवत नाही की रोहित शर्मा जी मॅच खेळलाय आणि मग ती मॅच क्लोज झाली आहे, असं होणार नाही. विराट कोहलीचा रोल येतोय, जेव्हा आपण चेस करणार तेव्हा विराट कोहलीचा सगळ्यांना माहिती आहे तो चेस मास्टर आहे आणि तो कसा खेळतो. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपल्याला न्यूझीलंड साईडचा जर विचार केला तर रचिन रवींद्र हा असा प्लेअर आहे की तो ऑफ साईडला खूप चांगला खेळतो आणि त्याला अडवण्यासाठी आपल्याला शामी नावाचं एक अस्त्र आपल्याकडे आहे.
हो
तर शामीने जर त्याला लवकर आउट केला तर आपण या मॅच मध्ये पहिल्यापासूनच येऊ. दुसरी गोष्ट आहे केन विल्यमसन वर्सेस जडेजाची बॅटल मॅचअप बघायला आपल्याला आवडेल, कारण जडेजाने मागच्या मॅच मध्ये विल्यमसनला खूप जास्त त्यांनी त्रास दिला होता आणि तो असा रिलीज करतो बॉल, तो रिलीज करतो ते फास्ट बॉल येतात, तो हवेमध्ये रिसीव्ह करत नाही.
हो
त्यामुळे मागच्या मॅच मध्ये आपण बघितलं तर विल्यमसन हा बॅकफुटला जाऊन तो इनसाइड आउट शॉट खेळून कव्हर सोडून खेळत होता, तर तो बहुतेक अडखळण्याची शक्यता आहे. मला असं वाटतं रवींद्र जडेजा विल्यमसनची विकेट काढेल आणि आपल्याला चांगली बॅटल बघायला मिळेल, चांगलं क्रिकेट बघायला मिळेल. आजचा चांगला दिवस आहे, संडे आहे, फंडे आहे आणि सर्वजण आज मस्त जोशात आहेत आणि खूप चांगला सामना होईल आपण सगळ्यांना असं वाटतं.
जी. मात्र दर्शनजी, टॉस किती महत्वाचा असेल, टॉस जिंकणं हे किती महत्वाचं असेल आणि पहिली फलंदाजी घेणं योग्य असेल दोन्ही संघांसाठी की गोलंदाजी करणं?
जगदीश, मला असं वाटतं लास्ट 14 ते 15 मॅच मध्ये रोहित शर्मा टॉस हरलेला आहे, त्यामुळे टॉसचा काही प्रॉब्लेम नाहीये. आपण इंडियन टीम आणि सगळेजण आणि हिंदुस्थानी सगळे सेटअप आहेत आपल्याकडे पूर्ण माइंडमध्ये आपण क्लिअर आहोत की टॉस हरला तरी पण आपल्याला काही वांधा नाहीये, आपण मॅच जिंकणारच. दुसरी गोष्ट, टॉस हारणं आणि मॅच जिंकणं हा एक घोषवाक्य आहे रोहित शर्माच्या बरोबर एक मला असं वाटायला सूट होतं. आणि जरी पण रोहित शर्मा टॉस हरला, टॉस हरून जर समोरच्या टीमने जरी बॅटिंग घेतली, आपल्याला चेस करायचं असेल तरी पण आपण या पिचवर चेस करू शकतो. सुरुवातीला जरी आपली बॅटिंग आली तरी पण रोहित शर्मा आणि जर चांगले सगळे फॉर्म मध्ये लईमध्ये जरी बॅटिंग जरी केली तरी पण आपण चांगला स्कोर 300च्या प्लस स्कोर जर दिला त्यांना टार्गेट दिलं तरी पण आपण.
जी दर्शनजी, शेवटचा प्रश्न, दुबई फिरकीसाठी अनुकूल आहे आणि या ठिकाणी भारतीय संघामध्ये काही बदल होण्याची शक्यता आहे का? वॉशिंग्टन सुंदर याचं नाव समोर होते, कुलदीप यादवच्या ऐवजी त्याला संघामध्ये घेतलं जाऊ शकतं. काही बदल शक्य आहे की तीच टीम खेळवली जाईल?
एक्झॅक्टली. ऍक्च्युली दुबईचा पिच हा असा आहे ना, म्हणजे ऍक्च्युली तीन तिकडे पिचेस आहेत. म्हणजे जर आजचा पिच जर पाकिस्तानच्या वर्सेस जी आपली मॅच झालेली त्या जर पिचवर आज खेळवणार असेल तो पिच थोडासा स्लो आहे. जर लास्ट मॅच आपली जी न्यूझीलंड बरोबर झाली त्याच जर पिचवर जर मॅच खेळवली तर आपल्याकडे मला असं वाटतं तीन प्रॉपर ऑलराऊंडर आहेत जे स्पिनर पण आहेत आणि दोन प्रॉपर स्पिनर आहेत. तर त्याच्यामुळे मला असं वाटतं की जर न्यूझीलंडमध्ये जर कॉन्वेला ऍड केलं, जर कॉन्वे जर आणि जर त्यांच्यामध्ये 5-6 जण लेफ्टी बॅट्समन आहेत, त्यामुळे जर असं वाटलं कॅप्टनला की वॉशिंग्टन सुंदर हा ऑफ स्पिनर असल्यामुळे त्यांच्याकडून बॉल बाहेर काढू शकतो आणि त्यांना तो त्रस्त करू शकतो, तर वॉशिंग्टन सुंदरचा हा एक आजच्या मॅच साठी निवड होऊ शकतो. Let's see, बघायला मला खूप आवडेल. पण कुलदीपला आपण दूर ठेवू शकत नाही मॅच मधून, कारण कुलदीप हा सगळ्यांना कुलदीपच्या फिरकीच्या जादूमध्ये तो अडकवू शकतो असं मला वाटतं.
ठीक आहे जी दर्शनजी, धन्यवाद केलेल्या या विश्लेषणाबद्दल. तर अंतिम सामना थोड्याच वेळात सुरू होणार आहे. भारत विरुद्ध न्यूझीलंड असा हा अंतिम सामना असेल. तर आपल्यासोबत प्रतिनिधी चेतन किर्दत सुद्धा जोडलेले आहेत. चेतन, तुझ्या मागे काही खेळाडू आहेत, त्यांच्याशी काही बातचीत होऊ शकते का? त्यांच्या भावना समजू शकतात का?
जगदीश, हे सर्व आता आपण पाहतो आहे हे खेळाडू आहेत, मुंबईतले खेळाडू आहेत आणि चाहते आहेत खरं तर. आणि जोश जो आहे तो आपण सध्या या ठिकाणी पाहतो आहे. आपण काही चाहत्यांकडून जाणून घेऊया. आज फायनल होते इंडिया न्यूझीलंडमध्ये, काय वाटतं कोण जिंकेल?
आज नक्कीच इंडिया जिंकणार आहे. इंडियाने जर पहिली बॅटिंग आली इंडियाची तर नक्कीच 350च्या वरती स्कोअर जाणार आहे. बाय चान्स जर सेकंड बॅटिंग जरी आली तरी पण आपण न्यूझीलंडला 250च्या आतमध्येच खोलू आणि आपण ते 40 ते 45 ओव्हरमध्येच चेस करून टाकू.
पिचचं जर पाहायचं झालं, दुबईमध्ये मॅच आहे आणि स्पिनिंगला थोडी मदत मिळेल असं म्हटलं जात आहे, काय वाटतं तुम्हाला?
तिकडे दोन स्पिनर तर नक्कीच चालतील, एक म्हणजे वरुण चक्रवर्ती आणि दुसरा म्हणजे अक्षर पटेल. बापू नेहमीच इंडियाला सपोर्ट करतो, त्याच्यामुळे स्पिनिंग ट्रॅकमध्ये पण दोघं जण चांगलेच परफॉर्मन्स करतील.
तू मला सांग, काय जोश कसा आहे? आज भारताची अंतिम फेरी आहे, 25 वर्षानंतर खरं तर हे दोन्ही संघ फायनलमध्ये भिडतायत. यापूर्वी भारताला पराभव स्वीकारावा लागला होता 25 वर्षापूर्वी, आता बदल्याची वेळ आली आहे काय?
हो.
बदलणार, बदलणार, इतिहास बदलणार, आम्हीच इतिहास बदलणार, इंडियावालेच आम्ही इतिहास बदलणार आहे आणि नक्कीच चॅम्पियन्स ट्रॉफी जिंकणारच आहे.
बदलणार, बदलणार, बदलणार.
ICCच्या जेवढ्या टुर्नामेंट्स आहेत ते सगळे आपल्या नावावरती करायचं आहे, बस आपणच जिंकणार आहोत.
आज अनेक ठिकाणी मुंबईच्या स्क्रीनिंग वगैरे ऑर्गनाईज केले गेलेले आहे. मोठ्या संख्येत आज खरं तर मुंबईकर असतील, 140 करोड देशवासी जे आहेत हे आशेने पाहतायत या संपूर्ण संघाकडे. काय वाटतं, कसं माहोल असेल एकंदरीत आज मॅच सुरू असताना आणि मॅच संपल्यानंतर?
नक्कीच जल्लोषवाला माहोल असणार आहे आणि जी आशा आहे त्यांची त्याच्यामध्ये आमची निराशा होणारच नाही. आम्हाला भारतीय संघावरती पूर्ण विश्वास आहे आणि आम्ही नक्कीच जिंकणार ती मॅच. फायनल आपणच जिंकतोय.
नक्कीच जगदीश, ही दृश्य आपण पाहिलेली आहे, यांची भूमिका देखील पाहिलेली आहे आणि भारतच जिंकेल असा दृढ विश्वास जो आहे तो सध्या आता या चाहत्यांमध्ये आपल्याला पाहायला मिळतोय.
जी धन्यवाद चेतन दिलेल्या या माहितीबद्दल.